लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदान आज 26 एप्रिलला पार पडणार आहे. देशातील 89 मतदारसंघात लोकांना मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. यात मराठवाड्यातील 3 आणि विदर्भातील 5 मतदारसंघांचा समावेश आहे. गेल्या 10 ते 12 दिवसांपासून या लोकसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीच्या दिग्गज नेत्यांनी जाहीर सभा घेतल्या. परवाही इथे जोरदार प्रचार करण्यात आला. राजकीय नेत्यांनी एकमेकांवर तुफान टीका केली. त्यानंतर सायंकाळी प्रचाराच्या तोफा थंडावल्या. अमरावतीत हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. आज मतदान पार पडणाऱ्या महाराष्ट्रातील 8 मतदारसंघात नेमकं काय काय घडलं आणि तिथली लढत कशी असेल याची माहिती आपण या व्हिडिओमधून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सुरुवात करूयात अमरावती लोकसभेपासून. अमरावतीत भाजपच्या नवनीत राणा, काँग्रेसचे बळवंत वानखेडे आणि प्रहारचे दिनेश बूब अशी तिरंगी लढत होणार आहे. इथून रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर देखील मैदानात आहेत. यामुळे मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मतविभाजन पाहायला मिळू शकतं. हा मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी राखीव आहे. येथील दलित, मुस्लिम आणि आदिवासी समाजाची मतं निर्णायक ठरणार आहेत. नवनीत राणांनी हनुमान चालिसाबाबत घेतलेली आक्रमक भूमिका त्यांना बाधक ठरणार की त्यांच्या पथ्यावर पडणार हेही पाहावं लागणार आहे. दुसरीकडे बच्चू कडू हे महायुतीचा भाग असून देखील त्यांनी दिनेश बूब यांना मैदानात उतरवलंय. त्यामुळे इथे चुरस निर्माण झाली आहे. बच्चू कडूंनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. कसल्याही परिस्थितीत नवनीत राणा हरल्या पाहिजेत असा चंगच त्यांनी बांधलाय. अमरावतीतील सायन्स कोर मैदानावरून बच्चू कडू आणि पोलिसांमध्ये तुफान राडा पाहायला मिळाला. इथून काँग्रेसकडून बळवंत वानखेडे मैदानात असले तरी त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी यशोमती ठाकूर यांच्यावर असेल. आपली राजकीय ताकद दाखवून देण्याची ही त्यांना संधी आहे. काल अमरावतीत राहुल गांधी, बच्चू कडू आणि अमित शहांची सभा पार पडली. त्यामुळे अखेरच्या टप्प्यात झालेल्या या सभांचा मतदारांवर काय परिणाम होणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. अमरावतीनंतर दुसरा मतदारसंघ म्हणजे बुलढाणा. बुलढाण्यात दोन शिवसैनिकांमध्ये प्रमुख लढत पाहायला मिळणार आहे. शिवसेना शिंदे गटाचे प्रतापराव जाधव आणि ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर इथून मैदानात आहेत. वरवर पाहता ही लढत प्रतापराव जाधव विरुद्ध नरेंद्र खेडेकर अशी वाटत असली तरी ही निवडणूक शिंदे विरुद्ध ठाकरे अशीच असणार आहे. बुलढाण्याची निवडणूक उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्याकडून देखील प्रतिष्ठेची केली गेली आहे. दोघांनी दोन वेगवेगळ्या सभा घेत मतदारसंघातील हवा बदलली. याशिवाय इथे अपक्ष उमेदवार म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर आणि वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मगर यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे हे दोन फॅक्टरही तितकेच महत्त्वाचे ठरणार आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न आक्रमकपणे मांडणारा नेता म्हणून रविकांत तुपकर यांची मतदारसंघात ओळख आहे. त्यांची शेतकरी वर्गाशी भावनिक नाळही जोडली गेली आहे. पण या भावनिकतेचं मतात रूपांतर होणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तसेच प्रतापराव जाधव हे बुलढाण्याचे 3 टर्मचे खासदार आहेत. त्यामुळे त्यांच्या विरोधात मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण आहे. शिवाय शिवसेना पक्ष फुटीनंतर ते शिंदे गटासोबत गेले.
त्यामुळं गद्दार विरुद्ध खुद्दार असा रंगही या निवडणुकीला देण्याचा प्रयत्न झालाय. बुलढाण्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम. यवतमाळ वाशिममध्ये शिंदे गटाच्या राजश्री पाटील विरुद्ध ठाकरे गटाचे संजय देशमुख यांच्यात थेट लढत होणार आहे. उद्धव ठाकरेंनी संजय देशमुख यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर बरेच दिवस इथून महायुतीचा उमेदवार ठरत नव्हता. विद्यमान खासदार भावना गवळी यांची उमेदवारी बदलावी यासाठी भाजपकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव टाकला जात होता. तर उमेदवारी टिकवण्यासाठी भावना गवळी देखील मुंबईसह नागपूरला फेऱ्या मारत होत्या, बैठका घेत होत्या, पण त्याचा फारसा फायदा झाला नाही. अखेरच्या क्षणी त्यांचा पत्ता कट झाला. त्यामुळे शिंदे गटाला इथून हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना मैदानात उतरवावं लागलं. 5 वेळा खासदार राहिलेल्या भावना गवळींचं तिकीट कापल्यानं त्या पक्षश्रेष्ठींवर नाराज झाल्या होत्या. त्यामुळे त्यांना सातत्यानं निवडून देणारा लॉयल मतदार देखील नाराज झाला. याचा फटका कुठेतरी शिंदेंच्या उमेदवाराला बसण्याची शक्यता आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघावर बंजारा आणि कुणबी मतदारांचं वर्चस्व आहे, त्यामुळे त्यांची मतं सुद्धा इथे निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे वर्धा. वर्धा लोकसभा मतदारसंघात भाजपचे रामदास तडस विरुद्ध शरद पवार गटाचे अमर काळे यांच्यात दुरंगी लढत होणार आहे. तडस हे इथून सलग 2 टर्मचे खासदार आहेत. भाजपनं त्यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे. आघाडीच्या धोरणानुसार हा मतदारसंघ परंपरागत काँग्रेसचा होता, पण आता हा मतदारसंघ शरद पवार गटाला सोडण्यात आलाय. पक्ष फुटीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसला विदर्भात खिंडार पडलं. प्रफुल्ल पटेल अजित पवार गटात गेले, त्यामुळं शरद पवार गटाची विदर्भातली ताकद कमकुवत झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळं पवारांनी भंडारा गोंदियाच्या बदल्यात वर्धा मतदारसंघ मागितला. मतदारसंघात पवारांची वैयक्तिक ताकद असली तरी इथे त्यांच्याकडे उमेदवार नव्हता. अशा स्थितीत त्यांनी काँग्रेसच्या अमर काळेंना आपल्या पक्षात घेत उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे इथे उमेदवार जरी पवारांचा असला तरी त्याला निवडून आणण्यासाठी काँग्रेसची ग्राउंडवरची ताकद वापरावी लागणार आहे. तर तडस यांच्या स्नुषा पूजा तडस यांनी केलेले अत्याचारांच्या आरोपामुळे रामदास तडस बॅकफुटला जाऊ शकतात. पण तडस यांच्यासाठी स्वतः पंतप्रधानांनी मतदारसंघात सभा घेतली आहे, त्यामुळे इथे मोदी फॅक्टरही महत्त्वाचा ठरू शकतो. पुढचा मतदारसंघ आहे अकोला. अकोल्यात भाजपचे अनुप धोत्रे, वंचितचे प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसचे अभय पाटील अशी तिरंगी लढत होणार आहे. इथे सध्या भाजपचे संजय धोत्रे खासदार असून ते 4 टर्मपासून सलग निवडून येत आहेत, पण मागील काही दिवसांपासून त्यांची प्रकृती बरी नाहीये. त्यामुळे भाजपनं इथून त्यांचा मुलगा अनुप धोत्रे यांना उमेदवारी दिली आहे. पण वडिलांच्या जागी मुलाला संधी दिल्यानं भाजपवर परिवारवादाचा आरोप होऊ लागलाय. तर दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला 7 जागांवर पाठिंबा देण्याची घोषणा केली होती, तरीही काँग्रेसनं अकोल्यात प्रकाश आंबेडकरांविरोधात आपला उमेदवार दिलाय. तर हा डॅमेज कंट्रोल करण्यासाठी अकोल्यात MIM प्रकाश आंबेडकरांच्या मदतीला धावून आली आहे. असदुद्दीन ओवैसी यांनी आंबेडकरांना पाठिंबा दिलाय. यंदा 2 प्रमुख उमेदवार मराठा समाजाचे असल्यानं मोठ्या प्रमाणावर मतविभाजन होण्याची शक्यता आहे. इथे जातीय राजकारण आणि मतविभाजनाचं गणित महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे नांदेड.
नांदेडमध्ये भाजपचे विद्यमान खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर विरुद्ध काँग्रेसचे वसंत चव्हाण यांच्यात थेट लढत होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व होतं, पण आता हा मतदारसंघ काँग्रेसच्या हातून निसटल्याचं दिसून येत आहे. कारण ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसचे दिग्गज नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपत प्रवेश केलाय. त्यामुळं मतदारसंघात पक्षाला खिंडार पडलंय. याचा फटका निश्चितच काँग्रेस पक्षाला बसू शकतो. पण गेल्या वेळी चव्हाणांना ज्या उमेदवारानं हरवलं होतं, आता त्यांना त्याच उमेदवाराचा प्रचार करावा लागलाय. मागील लोकसभा निवडणुकीत वंचितच्या उमेदवाराचा फटका काँग्रेसला बसला होता. आता वंचितनं इथून अविनाश भोसीकर यांना मैदानात उतरवलंय. पण मागील 5 वर्षांपूर्वी वंचितबाबत लोकांमध्ये जी आस्था आणि सहानुभूती ठळकपणे दिसत होती ती या निवडणुकीत दिसत नसल्यामुळं वंचितचा फॅक्टर इथे फेल ठरण्याची शक्यता आहे. यंदा इथून दोन्ही उमेदवार मराठा असल्यानं जातीच्या आधारावरील मतविभाजन टळलंय. ही निवडणूक प्रतापराव पाटील चिखलीकर विरुद्ध वसंत चव्हाण अशी होत असली तरी अशोक चव्हाणांच्या राजकीय करिश्म्याची, त्यांच्या प्रभावाची आणि नेतृत्वाची कसोटी लागणार आहे. नांदेडनंतर पुढचा मतदारसंघ म्हणजे परभणी. परभणीत ठाकरे गटाचे संजय उर्फ बंडू जाधव आणि रासपचे महादेव जानकर यांच्यात दुरंगी लढत पाहायला मिळणार आहे. विद्यमान खासदार संजय जाधव हॅट्रिक करण्यासाठी मैदानात उतरले, तर महायुतीकडून अजित पवारांच्या कोट्यातून महादेव जानकरांना उमेदवारी मिळाली आहे. विशेष म्हणजे शरद पवारांनी जानकरांना माढ्यातून उमेदवारी देण्याची तयारी केली होती. त्याबाबत काही बैठकाही पार पडल्या. मात्र ऐनवेळी जानकरांनी शरद पवारांची साथ सोडत महायुतीशी हातमिळवणी केली. यानंतर अजित पवार गटाच्या कोट्यातून जानकरांना परभणीची जागा सोडण्यात आली. जानकर हे मूळचे सातारा जिल्ह्यातील असल्यानं त्यांच्यावर बाहेरचा उमेदवार असा ठपका लागलाय. पण जानकरांसाठी स्वतः मोदींनी सभा घेत त्यांचा उल्लेख लहान भाऊ असा केलाय. त्यामुळे मोदींचा करिश्मा जानकरांच्या पथ्यावर पडणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. तसंच इथे उद्धव ठाकरेंनी देखील सभा घेतली. ठाकरेंची भर पावसातली सभा प्रचंड गाजलीही. मतदारसंघात आणि सोशल मीडियावर ह्या सभेची बरीच चर्चा झाली. शिवाय प्रकाश आंबेडकरांनी इथून हवामान अभ्यासक पंजाब डख यांना उमेदवारी दिली आहे. डख हे मागच्या अनेक वर्षांपासून हवामानाचा अंदाज व्यक्त करतात. कधी, कुठे आणि किती पाऊस पडेल याचा नेमका अंदाज ते व्यक्त करतात. त्यामुळे राज्यभर त्यांची ख्याती आहे. त्यांच्या ह्या ख्यातीचं मतदानात किती रूपांतर होणार यावर जाधव आणि जानकरांच्या विजयांची समीकरणं अवलंबून असणार आहेत. आज जिथे मतदान होणार आहे त्यातला शेवटचा मतदारसंघ म्हणजे हिंगोली. हिंगोलीत ठाकरे गटाचे नागेश आष्टीकर विरुद्ध शिंदे गटाचे बाबूराव कदम कोहळीकर यांच्यात दुरंगी लढत होणार आहे. इथे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांना उमेदवारी जाहीर करून पुन्हा नवा उमेदवार रिंगणात उतरवण्याची नामुष्की शिंदे गटावर ओढावली. या मतदारसंघावर भाजपचा डोळा होता. हेमंत पाटील यांची उमेदवारी नाकारावी यासाठी भाजपकडून दबाव होता. मात्र शिंदेंनी भाजपच्या दबावाला बळी न पडता पहिल्याच यादीत हेमंत पाटलांना उमेदवारी दिली. पण त्यानंतर शिंदेंना युटर्न घ्यावा लागला. वरवर पाहता ही लढत आष्टीकर विरुद्ध कोहळीकर अशी वाटत असली तरी इथे शिंदे विरुद्ध ठाकरे असाच सामना रंगणार आहे. उमेदवार बदलावा लागल्यानं इथे शिंदे गट बॅकफुटला आलाय. पक्षफुटीमुळे ठाकरेंच्या बाजूनं तयार झालेल्या सहानुभूतीचा फायदा आष्टीकरांना होण्याची शक्यता आहे.
तर दुसऱ्या टप्प्यात होणाऱ्या ह्या निवडणुकीबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.